नमस्कार, मी श्वेता आरस, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बोईसर येथील परनाळी ग्रामपंचायत येथील मुंडावळी परनाळी मुख्य रस्त्यालगत खतवालीपाडा स्मशानभूमीच्या अत्यंत जवळ एका व्यक्तीने अनधिकृतरित्या डम्पिंग ग्राउंड तयार केले आहे. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थ सध्या मोठ्या त्रासातून जात आहेत. गावाच्या स्मशानभूमीजवळ गेल्या काही काळात दररोज मोठ्या प्रमाणात कचरा अनधिकृतपणे टाकला जात आहे. विशेष बाब म्हणजे हा कचरा गावातील नागरिकांचा नसून एम I D C परिसरातील कॅन्टीन, मोठमोठे हॉटेल आणि व्यापाऱ्यांचा आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या आरोग्यावर आणि जीवनशैलीवर मोठा धोका निर्माण झाला आहे. दुर्गंधी, डास, साप, घाण आणि संसर्गजन्य आजारांचा प्रचंड त्रास निर्माण झाला असून महिलांना, लहान मुलांना आणि वृद्धांना याचा सर्वाधिक फटका बसतोय. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे हा या गंभीर समस्येकडे ग्रामपंचायतीने पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रारी करूनही कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. त्यानंतर या प्रकरणाला ग्रामपंचायतीची मूक संमती असल्याचा संशय ग्रामस्थांना येतोय. असा कचरा गावात यायचा कसा, कुणाच्या परवानगीने आणि अजूनही त्यावर कडक बंदी का लावण्यात आली नाही, हे सर्व प्रश्न ग्रामस्थांना त्रासदायक ठरत आहेत. ग्रामपंचायतीचा गलथान कारभार आणि निष्क्रियता यामुळे संपूर्ण गाव आरोग्याच्या धोक्यात आले आहे. विशेष म्हणजे परनाळी हे परिसरातील एक अतिशय स्वच्छ, शांत व सुंदर गाव मानलं जातं. बोईसर परिसरातील अनेक गावांमध्ये हे गाव स्वच्छतेमध्ये अग्रेसर होतं, पण आता बाहेरून आलेल्या कचऱ्यामुळे गावाचं नाव बदनाम केलं जात आहे. या कचरा टाकण्यामागे महेंद्र गोपीनाथ पिंगळे या व्यक्तीचं नाव पुढे येत असून स्वतःच्या फायद्यासाठी आणि बाहेरील लोकांच्या सोयीसाठी तो थेट गावकऱ्यांच्या जीवाशी खेळतोय. ग्रामस्थांमध्ये त्याविरोधात तीव्र नाराजी असून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. या घटनेसंदर्भात ग्रामस्थांच्या मागण्या काय आहेत त्या आपण पाहूयात. डम्पिंग ग्राउंड तातडीने बंद करण्यात यावे. एम I D C कंपन्यांचा व हॉटेल कचरा येथे आणणे तातडीने थांबवावे. कचरा फेकणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करावी. संपूर्ण परिसराची आरोग्य तपासणी करून फवारणी करावी. ग्रामपंचायत व प्रशासनाने यावर स्थायी उपाययोजना करावी अशा मागण्या केल्या आहेत. तर या घटनेसंदर्भात परनाळी ग्रामपंचायतीच्या सरपंच सुरेखा गोजरा यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तर या घटनेसंदर्भात जेव्हा तेथील ग्रामस्थांनी आवाज उठवला ग्रामपंचायतीला जाग आली का? आणि त्यानंतरच त्यांनी महेंद्र पिंपळे यांना कचरा टाकण्यासंदर्भात लेखी ग्रामपंचायतीचा इशारा पत्र दिला आहे. म्हणजेच एकंदरीत झोपी गेलेल्या ग्रामपंचायतीला ग्रामस्थांनी जाग केलं आहे, हेच एकंदरीत दिसत आहे.
मी सुशांत प्रकाश मेरे, तालुका सदस्य, आदिवासी एकता परिषद पालघर. आज एक मी गंभीर विषय तुमच्यासमोर मांडतो आहे, जो आपल्या गावाच्या आरोग्याशी आणि आरोग्याशी आणि माणुसकीशी जोडलेला आहे. ग्रामपंचायत परनाली हद्दीतील खतवालीपाडा स्मशानभूमीजवळ शेजारी आणि मुंडवाली ते परनाळी मुख्य रस्त्यालगतच हे एक अनधिकृत डम्पिंग तयार केलं गेलं आहे. येथे दररोज एम आय डी सी कॅ M I D C canteen आणि मोठमोठ्या हॉटेल्समधील वेस्टेज, सडलेलं अन्न, प्लास्टिक, घाण कचरा येथे आणून टाकलं जातं. वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रारी करूनही अजूनही काहीच कारवाई झाली नाही. ग्रामपंचायतीला गेल्यावरती फक्त नोटिसा टाकल्या टाकल्याचं दाखवलं जातं, पण प्रत्यक्षात कारवाई शून्य. प्रश्न पडतो, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनाही या प्रकरणातून काही हिस्सा मिळतोय का? ही जागा स्मशानभूमीच्या अगदी शेजारीच आहे, जिथे लोक अंत्यसंस्कारासाठी येतात. त्यांच्या भावना, त्यांचा सन्मान या सर्वांवर दुर्गंधीने धूळ फेकली जाते. तुम्हाला थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो स्मशानभूमी ह्याच्यापासून किती जवळच आहे ती. ही आहे खतवालीपाड्याची स्मशानभूमी. स्मशानभूमीच्या लगतच इथे एम आय डी सीच्या कॅन्टीनमधून प्लस मोठमोठ्या हॉटेलमधून वेस्टेज इथे आणून ह्या डम्पिंगजवळ टाकलं जातं व ड डम्पिंगचं डम्पिंगचं खूपच वास येत असतो. अग्नी दिल्यावर तीन चार तास इथेच ह्या घाणीच्या वासात बसावं लागतं. तरी प्रशासनाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवू इच्छितो की ग्रामपंचायत तर कारवाई करत नाही, आता तुम्ही तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्याच्यावर कारवाई लवकरात लवकर करावी, जेणेकरून ग्रामस्थांना याचा न्याय भेटेल. ह्या डम्पिंगपासून मुंडवाली ते परनाळी मुख्य रस्ता तुम्हाला जवळच दाखवतोय, किती जवळच आहे तो. हा आहे मुख्य रस्ता. इकडनं लहान लहान मुलं शाळेतील नाकावर रुमाल ठेवून जात असतात व त्यांना आरोग्याशी सामना करावा लागतो.